घटना आहे महाराष्ट्राचा. होय, ही घटना आहे त्याच महाराष्ट्राचा जिथे छत्रपतींनी एका नारीसोबत बदअमल केल्या कारणामुळे स्वतःच्या मेहुण्याचा एक हात आणि एक पाय कलम करण्याचा आदेश दिला होता. सातारा जिल्ह्यातील सासपडे गावातील, जो सातारा जिल्हा स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून ओळखली जाते, त्याच जिल्ह्यात आर्या नावाच्या एका 13 वर्षीय मुलीवर एका 35 वर्षीय नराधमाने अत्याचार करून तिची अतिशय क्रूर प्रकारे हत्या केली. महाराष्ट्रातील तमाम जनतेला माझा प्रश्न आहे, एवढी मोठी घटना घडली तरी हा छत्रपतींना मानणारा महाराष्ट्र एवढा शांत का? आपण वर्षानुवर्षे यासाठी कॅन्डल मार्च काढत आलो, ज्याचा काहीच उपयोग आतापर्यंत झालेला नाही. पोलिसांच्या कमरेवरचे बंदूकसुद्धा शांतच, वकिलांचा काळा कोटसुद्धा शांतच आणि न्यायदेवतासुद्धा हातात तलवार घेऊन शांतच. आता आम्हा जनतेलाच काहीतरी करावे लागेल. उठा, हातात मेणबत्तीच्या ऐवजी शस्त्र घ्या आणि त्या नराधमाला जिथे ठेवलं गेलेलं आहे तिथे लाखो करोडोंच्या संख्येने जाऊन असा मृत्यूदंड देऊ, भविष्यात अशी नीच विचारधारा पुन्हा जन्मास येण्याअगोदर हजार वेळा विचार करायला भाग पाडेल.